Ahilyanagar Tchoukball Association. A hearty welcome. Dear students and players, any sport is आपल्या साईबाबांच्या पावन भूमीमध्ये शिर्डीमध्येच 14वी sub junior tchoukball championship, national championship ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. Sanjeevani Educational Agriculture and Rural Development Trust Kopargaon आणि महाराष्ट्र स्टेट चोकबॉल असोसिएशन आणि अहिल्यानगर जिल्हा स्टेट चोकबॉल असोसिएशन यांनी ही 14वी नॅशनल चॅम्पियनशिप इथे आयोजित केलेली आहे. आपल्या देशातल्या 16 वेगवेगळ्या राज्यातनं ही सगळी मुलं जी आहेत 14 वर्षा अंडर 14 ह्या टीम्स इथे आलेल्या आहेत खेळायला. आणि चोकबॉल हा गेम खरं तर आपल्या भारत देशात 25 राज्यांमध्ये खेळला जातो आणि जगभरात 110 राज्यांमध्ये, देशांमध्ये हा खेळ खेळला जातो. एशियन गेम्समध्ये चोकबॉलचं समावेश आता झालेला आहे आणि लवकरच प्रयत्न आहेत की ऑलिम्पिक गेम्समध्ये सुद्धा चोकबॉल हे समाविष्ट होईल, ह्याची दाट शक्यता आहे. आणि त्यामुळे ही खूप मोठी अशी टुर्नामेंट आपण भरलेली आहे आणि खूप चांगल्या टीम्स 16 राज्यांमधनं इथे आलेल्या आहेत. त्यांचे मेंटर्स आहेत, त्यांचे कोचेस, त्यांचे टीम मॅनेजर्स हे सगळे आलेले आहेत. आणि आजच्या कार्यक्रमासाठी शिर्डी साईबाबा संस्थानचे कार्यकारी अध्यक्ष ते सुद्धा इथे आले होते, उपस्थित झाले होते. त्यांच्या हस्ते आपण कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. उद्या 22 तारीख सर्व मॅचेस होणार आहेत आणि 23 तारखेला सेमीफायनल्स, फायनल्स ही मॅचेस होऊन आपण एक क्लोजिंग सेरेमनी इथे होणार आहे. त्यासाठी नॅशनल चोकबॉल फेडरेशनच्या अध्यक्षा ज्या आहेत त्यासुद्धा इथे उपस्थित राहणार आहेत. ते खूप चांगल्या पद्धतीने एक नॅशनल लेवलचं हे टुर्नामेंटचं आयोजन शिर्डीमध्ये केलेलं आहे आणि खरं तर खूप चांगल्या पद्धतीने सर्वांचे सहकार्य मिळाले आहे. साई संस्थांनीही चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेले आहे. संजीवनी ग्रुप कोपरगाव, विवेक भैया कोल्हे, आदरणीय बिपिनदादा कोल्हे यांचंसुद्धा खूप चांगलं मार्गदर्शन आणि सहकार्य ह्या कार्यक्रमासाठी लाभलेलं आहे. ॲक्च्युली हा एक खेळ अनेक देशांमध्ये खेळला जातो. आपल्या देशातसुद्धा 25 राज्यांमध्ये खेळला जातो, पण आपल्या ग्रामीण भागांमध्ये ह्या खेळाबद्दल खूपशी माहिती नाही आहे, एक्सपोजर नाही आहे. आणि मला असं वाटलं की आपल्या शिर्डी, कोपरगाव, राहता ह्या भागातसुद्धा मुलांना ह्याची जानकारी असावी, त्यांना माहिती असावं, कळावं त्यांना की हा खेळ काय आहे आणि त्यासाठीच ह्या कॉम्पिटिशनचे, टुर्नामेंटचे आयोजन इथे केले आहे, ज्यामुळे आपल्या ह्या ग्रामीण भागात खूप टॅलेंट आहे, खूप मुलं चांगली आहेत, खूप चांगले प्लेयर्स इथून तयार होऊ शकतात, पण कुठेतरी त्यांना ही माहिती नसते, अभाव आहे ह्या गोष्टींचा, एक्सपोजर तेवढं मिळत नाही आहे किंवा त्यांच्यापर्यंत सगळी इन्फॉर्मेशन पोचत नाही आहे, त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळत नाही आणि त्यामुळे कुठेतरी हे ग्रामीण भागातली मुलं ही मागे पडत आहेत असं मला वाटतं.